जय जय रामकृष्ण हरी. मी संगीता काळे भक्तिसार या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय दहा विभूती योग संक्षिप्त स्वरूपात मराठी अनुवाद पाहणार आहोत. आपल्या श्रीगुरूंचे सामर्थ्य वर्णन करताना श्री ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, श्री ज्ञानेश्वरी अध्याय नववा ही एक अध्यायी गीता संबोधली जाते, परंतु या अध्यायाचे विवेचन मी करू शकलो ते सर्व सामर्थ्य माझे श्रीगुरु निवृत्तीनाथ यांचे आहे. आपल्या गुरूंचे सामर्थ्य वर्णन केल्यानंतर श्री ज्ञानेश्वर माऊली श्रीकृष्ण काय म्हणाले याचा अनुवाद करतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, तुझ्यासारखा श्रोता आज मला मिळाला आहे आणि म्हणून मी खूप आनंदी आहे आणि म्हणून अजूनही मला तुला काहीतरी सांगावे अशी इच्छा निर्माण झाली आहे. मी तुझ्या पुढे उभा आहे एवढेच माझे स्वरूप मर्यादित नसून मी व्यापक आहे. मी चराचरामध्ये भरलेला आहे, परंतु ज्याच्या अंतःकरणातील षडविकार निघून जातात व पंच विषय निवृत्त होतात त्यालाच माझा अनुभव होतो आणि मी मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत चराचरामध्ये भरलेला आहे याची जाणीव होते. श्रीकृष्णाचा उपदेश ऐकून अर्जुन बोलू लागला, हे देवा, आज मला आत्मिक स्वरूपाचे ज्ञान प्राप्त झाले आहे आणि म्हणून माझा पुनर्जन्म झाला आहे असं मला वाटत आहे. आज मी माझे भाग्य समजतो आणि आज आत्मिक स्वरूपाचं ज्ञान प्राप्त झाल्यामुळे माझा पुनर्जन्मच झाला आहे आणि माझं जीवन सार्थकी लागलं आहे असं मला वाटत आहे. म्हणून देवा, मला वाटत आहे की अजूनही यथार्थ ज्ञान तुम्ही मला द्यावे अशी इच्छा अर्जुनाच्या मनात निर्माण झाली. अर्जुनाचे दैव थोर म्हणून भगवान श्रीकृष्णासारखे सद्गुरू त्याला लाभले आणि मग असे कधीही झाले नाही की अर्जुनाने इच्छा व्यक्त करावी आणि ती श्रीकृष्णाने पूर्ण करू नये. अशाच प्रकारचे आध्यात्मिक विचार ऐकण्यासाठी भक्तिसार या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जय जय रामकृष्ण हरी.